श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्रावण मास सुरू झालेला आहे. आपण वेगवेगळ्या सेवा करत असतो. त्यामध्ये शुक्रवारची सेवा म्हणजे वैभव लक्ष्मीचे व्रत. वैभव लक्ष्मीचे व्रत ही वैभव प्राप्तीसाठी लक्ष्मीचे व्रत केले जाते. ज्या घरामध्ये वैभव लक्ष्मीची पूजा केली जाते त्या घरात सुखसंपत्ती नेहमी वास करत असते. वैभव लक्ष्मीचे व्रत करण्याची इच्छा असेल तर ते कधी सुरू करायचे, कसे करायचे, कधीपासून सुरू करायचे, या व्रताचे नियम काय, हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. माता लक्ष्मीला संपत्ती समृद्धीची देवता मानली जाते. माता लक्ष्मीची अनेक रूपे आहेत. गजलक्ष्मी, धनलक्ष्मी, वैभवलक्ष्मी या रूपात देवीची आपण पूजा करत असतो. देवीला शुक्रवार हा दिवस समर्पित केलेला आहे. या दिवशी वैभव लक्ष्मीचे व्रत केले जाते. तर माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास असावा म्हणून शुक्रवारी लक्ष्मीची पूजा घरामध्ये करावी. त्यामध्ये आपण काही सेवा करू शकतो. त्यामध्ये दर शुक्रवारी आपण महालक्ष्मी अष्टकम पठण करू शकतो. ते प्रत्येक शुक्रवारी आपण केले तरी चालते. असे हे वेगवेगळ्या लक्ष्मीच्या सेवा आपण करत असतो. त्यामध्ये वैभव लक्ष्मीचे व्रत कसे करायचे, त्याचे उद्यापन कसे करायचे हे आज आपण पाहणार आहोत. वैभव लक्ष्मीचे व्रत सुरू करण्यासाठी आपल्याला हा श्रावण मास खूप शुभ आहे. कोणत्याही महिन्यातील शुल्क पक्षामध्ये शुक्रवार हे व्रत आपण सुरू करू शकतो. अधिक मासात हे व्रत आपण करत नाही, केले जात नाही, कारण अधिक मासामध्ये हे व्रत शुक्ल पक्षातच फक्त करावे. हे व्रत सुरू केल्यानंतर हे व्रत संकल्पयुक्त करायचं असतं. 11, 21, 51, 108 असे व्रताचे शुक्रवार केले जातात. आपण किती करणार आहोत तसा आपण संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसा सोडायचा ते मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा. व्रत कसे करावे तर शुक्रवारी लवकर उठून स्वच्छ होऊन देवपूजा करून दिवा लावावा. व्रत करण्याचा संकल्प द्यावा. म्हणजे मी आज व्रत करणार आहे असा संकल्प देवासमोर बोलायचा आहे. संध्याकाळी शुभ मुहूर्तावर वैभव लक्ष्मीचे पूजा करायची असते. तुम्ही तुमच्याजवळ जर गंगाजल असेल तर ते उत्तर किंवा पूर्व किंवा देवघरासमोर आपण लाकडी चौरंग ठेवून त्याच्यावर लाल रंगाचे वस्त्र टाकावे. वैभव लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो आपल्याजवळ असेल तर त्याचीही त्या चौरंगावर पूजा करावी. सोबत श्रीयंत्राची प्रतिस्थापना करावी.
तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याची प्रतिस्थापना करावी, कारण की शास्त्रानुसार श्रीयंत्र हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. या श्रीयंत्राचा समावेश खूप महत्त्वाचा आहे. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा केली तर लक्ष्मी प्राप्ती होण्यास आपल्याला मदत होते. हे लक्ष्मीचे आसन आहे. तसेच आपल्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर आपल्या घरामध्ये विष्णू ही वास करत असतात. जर लक्ष्मीमाता आपल्या घरात असेल तर, विष्णू आपल्या घरात असतील तर लक्ष्मीमाताही आपल्या घरामध्ये अखंड राहत असते, म्हणून त्याचाही आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. माता लक्ष्मीसमोर अक्षदा ठेवून पाण्याने भरलेला कलश स्थापन करावा. कलशावर एक वाटी ठेवावी, त्यामध्ये चांदीचे नाणे किंवा दागिना ठेवावा. श्रीयंत्र समोर घेऊन श्रीयंत्राला वंदना करावी आणि असे नमस्कार करा, वंदन असो असा नमस्कार करावा. यावेळी अष्टलक्ष्मीच्या नावाचा जप करावा. लक्ष्मी श्लोक म्हणून शकता किंवा लक्ष्मींची नावं घेऊ शकता तुम्ही ही पूजा करत असताना. हळद, कुंकू, फळ अर्पण करावे. दुधापासून बनलेला कोणताही पदार्थ हा लक्ष्मीला आपण प्रसाद म्हणून त्या दिवशी ठेवू शकतो. तर पूजेमध्ये पुढील कोणत्या गोष्टी करायच्या आहेत तर अष्टलक्ष्मीचा फोटो असेल आपल्याकडे तर तो ठेवायचा आहे. लाल वस्त्र, आपण त्या दिवशी शक्यतो लालच वस्त्र परिधान करावे. लाल फुले, जर आपल्याकडे लाल फुले उपलब्ध असतील तर गुलाबाची किंवा जास्वंदीची किंवा आपल्याकडं कमळाचे फूल उपलब्ध झाले तर आपण तेही त्या दिवशी पूजेसाठी वापरू शकतो. त्याचप्रमाणे कमलगट्ट्याची माळ ही आपण या पूजेमध्ये समाविष्ट करू शकतो. अष्टलक्ष्मीची पूजा केल्यानंतर आपल्याला ऐश्वर, संपत्ती, सुख मिळत असतं. शुक्रवारी जर आपण अष्टलक्ष्मीची पूजा करत असेल तर आपल्या घरामध्ये धनसंपत्ती कधीही कमी पडत नाही. त्यामुळे आपण ही उपासना करायची. त्याचप्रमाणे ही पूजा मांडून झाल्यानंतर या पूजेची कथा आपण वाचायची आहे आणि त्यानंतर आरती करायची आहे. संध्याकाळी कोणताही सात्विक नैवेद्य दाखवायचा आहे. अशी ही दिवसभराची पूजा असते. यामध्ये आपण दर शुक्रवारी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्र आपल्याकडे असेल किंवा लक्ष्मीचा फोटो किंवा आपल्या कुलदेवतेचा फोटो असेल तर त्याच्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. ते नवार्ण मंत्र म्हणत म्हणत आपण कुंकुमार्चन करू शकतो. नवार्ण मंत्र म्हटल्यानंतर नमो नमा म्हणूनच कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला यामध्ये दर शुक्रवारी आपण लवंगांचंही अर्चन करू शकतो. आपण 11 लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या देवीच्या चरणाजवळ ठेवायच्या आहेत. ही सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा करत असताना आपल्याला कमलात्मक मंत्राचे आपल्याला कमलात्मक मंत्र आपल्याला बोलायचा आहे आणि ह्या 11 लवंगा आपण देवीच्या चरणांजवळ ठेवायच्या आहेत. हा 11 वेळा कमलात्मक मंत्र पूर्ण झाल्यानंतर आपण त्या लवंगा त्या दिवशी देवीच्या समोर ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी त्या लवंगा उचलून आपल्या घरातील जेवढे सदस्य असतील त्यांना त्या ग्रहण करण्यासाठी किंवा खाण्यासाठी दिल्या तरी चालतात. त्याचप्रमाणे महालक्ष्मी अष्टकमचं पठण आपण 16 वेळा करू शकतो, 11 वेळा करू शकतो किंवा 5 वेळा करू शकतो. त्याचप्रमाणे श्रीसुक्ताचंही पठण करू शकतो. श्रीसुक्ताचं पठण केल्यानंतर आपण जर तुम्ही 16 वेळा करणार असाल तर 16 वेळा श्रीसुक्ताचं पठण करून 15 वेळा श्रीसुक्त म्हणायचं आणि 16व्या वेळी फलश्रुती म्हणायचे, असं आपण त्याचं पठण करू शकतो. अशा शुक्रवारच्या वेगवेगळ्या देवीच्या सेवा केल्यानंतर आपल्या घरामध्ये धनसंपत्ती, ऐश्वर नांदत असतं, तसंच सुखशांतीही आपल्या घरामध्ये नांदत असतं. ह्या व्रताचे उद्यापन आपण कसं करायचं आहे? जर आपण 11 शुक्रवारचं जर आपण संकल्प सोडलेला असेल तर 11व्या शुक्रवारी आपल्याला ह्याचं उद्यापन करायचं आहे. ते उद्यापन आपल्याला विधियुक्त करायचं आहे. जर तुम्ही शुक्रवार धरत असाल तर शुक्रवारी जय लक्ष्मी माता असा जप करत राहायचा आहे. हे व्रत उद्यापन आपण सात्विक जेवण करून आपल्याला सवाशीण महिला ज्या महिला आहेत त्यांना बोलवून त्यांना हळदी कुंकू आणि पूजेचं काही सामान किंवा तुमच्या इच्छेनं काहीही तुम्ही तुमच्या यथाशक्ती तुम्ही काहीही त्यांना दान करू शकता किंवा एखादं फळही देऊ शकता. असं ह्याचं उद्यापन करायचं आहे. त्याचप्रमाणे हे जर 11 किंवा 21 तुम्ही शुक्रवार करायचं ठरवलं असेल तर ते विधियुक्तच करा. आणि 21 तुम्हाला जर शक्य असेल तर 11 किंवा 21 सवाष्ण बायका बोलवून हळदी कुंकू देऊन त्यांना या व्रताची पुस्तकही तुम्ही देऊ शकता. यामध्ये तुम्ही या व्रतात उपवास करू शकता. जर तुम्हाला उपवास शक्य नसेल तर तुम्ही फल आहार करू शकता किंवा सात्विक जेवणही जेवू शकता. त्यासाठी उपवासच धरावा असं काही नाही. आपल्या मनामध्ये किती भाव आहे, आपण किती अंतःकरणापासून हे व्रत करतो हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून देवाला फक्त तुमची सेवा महत्त्वाची असते. तुम्ही फक्त उपवास करून हे व्रत पूर्ण नाही होत, तर त्यासाठी तुम्ही सेवा किती करता आणि ती किती मनापासून करता हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून सेवा करा, हे व्रत मनापासून करा.
जर तुम्हाला मनापासून वाटत असेल तरच करा. त्याचप्रमाणे तुम्ही हे व्रत करताय तोपर्यंत तुम्ही आंबट पदार्थ सेवन करू शकत नाही. तुम्ही सात्विकच जेवण जेवू शकता. हे व्रत आपण करायचं आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.